नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील एका प्रसिद्ध ठिकाणी दर्शनासाठी आणि ते ठिकाण आहे श्री संत बाळूमामा यांचे समाधीस्थळ आदमापूर. बाळूमामांचा जन्म 1892मध्ये कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील अकोल या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मायप्पा आणि आईचे नाव सुंदरा होते. बाळूमामा यांनी आपले बालपण आपल्या पालकांसोबत घालवले, परंतु ते नेहमीच ध्यानात हरपत असत आणि ते लहानपणी खूप शांत होते. नंतर ते आपल्या बहिणीकडे राहू लागले. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई-वडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यवा बरोबर त्यांचा विवाह झाला. दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या पाळू लागले. फिरता संसार सुरू झाला. त्यांना त्यांच्या सासऱ्यांनी सुमारे 15 मेंढ्या दिल्या, ज्या त्यांनी सांभाळायला सुरुवात केली. श्री बाळूमामा हे महाराष्ट्रातील गारगोटी येथील श्री मुळे महाराजांचे शिष्य होते. श्री मुळे महाराज मंदिर गारगोटी कोल्हापूर येथे आहे. बाळूमामांचे वयाच्या 74व्या वर्षी 1966मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर नावाच्या गावात निधन झाले. या आदमापूर येथे त्यांच्या स्मरणार्थ एक मंदिर बांधले गेले. हे ठिकाण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे. मंदिराची देखभाल श्री बाळूमामा ट्रस्ट करते. मेंढ्यांची संख्या आता 50,000पेक्षा जास्त झाली आहे, ज्यांची देखभाल मंदिर ट्रस्ट करते. श्री बाळूमामांनी आपला बहुतांश वेळ मार्गुदेवी मंदिरात घालवला, जे मुख्य मंदिरापासून काही अंतरावर आहे. आदमापूरमध्ये आपण आज भेट दिली आहे, तर या ठिकाणचे मंदिर आणि सर्व व्यवस्था खूपच सुंदर आहे. लोकांचा श्री बाळूमामांवर खूप विश्वास होता, कारण त्यांच्याकडे भविष्य पाहण्याची आणि लोकांना मदत करण्याची अलौकिक शक्ती होती. ते जे काही बोलले ते सत्य बनले. त्यामुळे त्यांच्याकडे खूप मोठ्या संख्येने अनुयायी होते, ज्यांनी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना केली. आपल्या मेंढ्यांचे पालनपोषण करत असताना त्यांनी अनेक चमत्कार केले आणि अनेक गोरगरीब दलित लोकांना मदत केली, म्हणून ते सर्वत्र प्रसिद्ध झाले. ते आपल्या मेंढ्यांसह महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील काही भागांमध्ये लांबपर्यंतचा प्रवास करत असे. त्यांना कन्नड आणि मराठी ह्या दोन्ही भाषा येत होत्या. जर बाळूमामांच्या मेंढ्यांचा कळप एखाद्याच्या शेतात राहिला किंवा गेला तर त्याला आनंद, आरोग्य आणि संपत्ती निश्चित होती. बाळूमामांच्या मेंढ्या पवित्र मानल्या जातात. सध्याच्या मेंढ्या ज्या बाळूमामांच्या मूळच्या मेंढ्यांच्या वंशज आहेत त्या शुभ मानल्या जातात. बाळूमामांच्या भक्तांच्या विनंतीवरून या मेंढ्यांचे गट ठिकठिकाणी नेले जातात. या मेंढ्या नशीब घेऊन येतात असा विश्वास आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला श्री बाळूमामा यांचा माहितीपूर्ण व्हिडिओ? आवडला असल्यास कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद.